मंडळी, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अनेक प्रश्न विचारले की आमची 15 वर्ष जुनी गाडी आहे, मग RC book नाहीये आणि मग अशा वेळेला मला प्लेट मिळेल का, HSRP number plate मिळेल का? अनेकांचे प्रश्न होते की सर, आमची गाडी दुसऱ्याच्या नावावरती आहे, मग मला HSRP number plate मिळेल का? काहींचा असा प्रश्न होता की सर, आता आमच्याकडे RC बुकच नाही आहे तर HSRP number plate मिळेल का? काहींचा प्रश्न होता की सर, आमच्या गाडीची नंबर प्लेटच मोडलेली आहे HSRP, आता नवीन कशी मिळेल, त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे का, की नवीनच काढावी लागेल, काय नेमकं? असे अनेक प्रश्न या HSRPच्या गोंधळानं प्रत्येकाच्या डोक्यात टाकलेले आहेत आणि या सगळ्या गोंधळावरती उत्तर द्यायलाच तर आम्ही बसलेलो आहोत. त्यामुळे नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. तुमच्याच मनातले शेकडो प्रश्न आणि त्याची उत्तर आज आपण समजून घेऊयात. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, आपल्या प्रत्येकाच्या घरात अशी एखादी गाडी असते जी जुनी आहे, 10 वर्ष 15 वर्ष होऊन गेलेत आणि आता त्याचा HSRP number plate काढणं जरा चॅलेंजिंग वाटतंय, मग काय करायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा सांगतो की 15 वर्ष जुनी जर गाडी असेल, ऐका भावांनो, ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारलाय, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला त्या गाडीच्या संदर्भानं RC वैध आहे का हे पहिल्यांदा तपासून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची RC जर एक्सपायर झाली असेल तर त्याच्यासाठी आपल्याला RTO कडून फिटनेस सर्टिफिकेट घ्यावं लागणार आहे. मग ते नेमकं कसं घ्यायचं, काय करायचं, तर RTO मध्ये जाऊन फिटनेस टेस्ट आपल्याला द्यावी लागणार आहे. मग तिथे गेल्यानंतर बाईकचा तुमच्या ब्रेक चांगला आहे का, लाईट चांगली आहे का, हॉर्न व्यवस्थित वाजतोय का, त्याचं उत्सर्जन व्यवस्थित होतंय का, म्हणजे POC related माहिती, हे सगळं बघितलं जाईल आणि हे तपासल्यानंतर तुम्हाला RC पहिल्यांदा रिन्यू करून दिली जाईल. मग आता स्मार्ट कार्ड असतं, पूर्वी RC book असायचं, हे पहिल्यांदा तुम्हाला रिन्यू करून दिलं जाईल. दुसरा टप्पा असणार आहे की याच्यानंतर मग तुम्हाला HSRP साठी रजिस्ट्रेशन करता येणार आहे. मग रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला माहिती आहे, आता तुमची गाडीच्या डिटेल्स सुद्धा तिथे दाखवल्या जाणार आहेत. त्यामुळे गाडीचा नंबर टाकलात, गाडीचं इंजिन नंबर, चेसी नंबर, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथे व्यवस्थित पद्धतीने भरलात की तुम्हाला मग फिटमेंट सेंटरची डेट मिळेल. त्या फिटमेंट सेंटरच्या डेटवरती जाऊन तुम्ही पुन्हा तुमच्या गाडीवरती, जुनी जरी गाडी असली तरी सुद्धा RC renew केल्यामुळं तुम्हाला तिथं नवीन HSRP number plate लावून मिळेल. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मिळालं असेल अशी मला खात्री आहे. आता एक महत्वाचा प्रश्न अनेकांकडून विचारला जातोय की सर, माझ्याकडे गाडी आहे पण ती दुसऱ्याच्या नावाची आहे, मी गाडी चालवतोय, त्यानं मला दिली आहे, आमचे व्यवहारही झाले असतील, काही झालं असेल, मात्र आम्हाला गाडी असून सुद्धा अद्याप ती HSRP number plate घ्यायची असली तर त्या माणसाचे नाव, डिटेल्स वगैरे टाकायला लागणार. मग अशा सगळ्या सगळ्या काळामध्ये काय करावं, डॉक्युमेंटेशन कसं करावं, काय करावं, हाही प्रश्न आहे. याचं उत्तर सुद्धा सोपं आहे. तुम्हाला सुद्धा खाली मी लिंक देऊन ठेवतो डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, HSRP साठी जसं रेग्युलर सगळेजण करतायत तशा पद्धतीनंच नोंदणी करायची आहे. फक्त नाव जिथं टाकण्याचं सेगमेंट असणार आहे तिथं ज्याच्या नावावरती गाडी आहे त्याचंच नाव टाकावं लागेल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यानंतर गाडीचा नंबर असेल, चेसी नंबर असेल, इंजिन नंबर असेल, कॅपचा जो काही कोड असेल तो तिथे सगळा टाकायचा.
रजिस्ट्रेशन करायचं, डेट मिळेल फिटमेंट सेंटरची, त्यावेळी डेटला आपण तिथं जाऊ शकतोय. आता तिथं गेल्यानंतर काय होणार, तिथं महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे तिथं विचारलं जातंय, तुमचीच गाडी असेल तर तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा काहीतरी तुमचे डॉक्युमेंट्स विचारले जातात. मग अशा वेळेला समजा मी आहे, मी माझ्याकडे गाडी आहे, मात्र ती माझ्या मित्राची गाडी आहे, समजा सर्वेश सरांची गाडी आहे आणि त्यांच्या नावानं ते जर प्लेट आलेली असेल तर तिथं ते मला देतील का? नाही देणार. मग अशा परिस्थितीत काय करायचं, तर समजा सर्वेश सरांची गाडी असेल, त्यांच्या नावावरती असेल तर मला त्यांच्याकडनं एक लेटर लिहून घ्यावं लागेल, परमिशन लेटर, की या व्यक्तीकडे तुम्ही फिटमेंट सेंटरला आल्यानंतर तुम्ही देऊ शकताय, अशा सगळ्या संदर्भातलं. आणि तिथं ते एक सर्टिफिकेट तुम्ही दाखवलं की अशा अशा पद्धतीचं द्यायला काही हरकत नाही रिलेटेडचं लेटर, तर तुम्हाला लगेच ती गाडीची नंबर प्लेट फिटमेंट करून मिळेल. त्यामुळे तिथं सुद्धा तुम्हाला काही अडचण येणार नाही. फक्त जे आहे ते ऑथेंटिक डेटा भरा, हे सगळ्यात महत्त्वाचं गव्हर्नमेंट सांगतंय. त्यामुळे ही लक्ष देऊन गोष्ट करा, निश्चितपणे तुम्हाला नवीन नंबर प्लेट मिळून जाईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की तुमच्याकडं गाडी आहे, साधारण 2019-20 नंतर तुम्ही गाडी घेतली आहे, तुमची HSRP number प्लेटवाली गाडी आली होती किंवा गाडीला HSRP number plate आधीच आलेली होती, मग अशा काळामध्ये ती मोडली आहे, काही जणांची तुटली आहे, काही जणांची हरवली आहे, काही जणांची चोरली, काही झालं असेल, मग अशा सगळ्या काळामध्ये आता काय करायचं, नवीन HSRP number plate मिळेल का? तर निश्चितच त्यांना सुद्धा सगळ्यांना नवीन HSRP number plate मिळू शकते. जरी मोडली असली तरी तुम्हाला खाली इथं मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती जायचं आहे, डिटेल्स भरायचे आहेत. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या गाडीची जी कुठली कंपनी असेल ती सिलेक्ट, मारुती असेल, टाटा असेल, हुंडाई असेल, महिंद्रा असेल, जी कुठली असेल ती निवडायची आपल्याला. तिथं नंतर गेल्यानंतर आपल्याला HSRP पोर्टलवरती अप्लाय करायचं, जसं आपण रेग्युलर अप्लाय करतोय तिथं. आणि तिथं अप्लाय केल्यानंतर पुन्हा डिटेल्स, जसे चेसी नंबर वगैरे सगळ्या डिटेल्स टाकायचे आहेत. आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सिलेक्ट जे करायचे आहेत ऑप्शन, त्याच्यामध्ये तुम्हाला डॅमेज किंवा ब्रोकन किंवा लॉस्ट ह्याच पद्धतीचा एक ऑप्शन असणार आहे. म्हणजे एकतर तुमची प्लेट मोडली आहे, ब्रोकन झाली आहे किंवा लॉस झाली आहे, अशा संदर्भातला ऑप्शन असणार आहे, तो सिलेक्ट करायचा आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही तिथं डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला जी काही असेल फिटमेंट सेंटरची परत तारीख भेटेल, तारखेला जायचं, पुन्हा तिथून बसवून घ्यायची. कुठूनही आता बसवून घ्यायचं हे सगळे प्रकार बंद झालेत, त्यामुळे ज्या वेळेला फिटमेंट सेंटरची तारीख मिळेल त्या दिवशी जाऊन तुम्ही तिथं बसवू शकताय. आता आणखीन काही जणांचा प्रश्न होता की RC book sir नाहीये, काय करायचं काय नाही करायचं, इंजिन नंबर, चेसी नंबर या रिलेटेड मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याला भरभरून तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओची लिंक इथं तुम्हाला साईडला मिळेल नंतर, ती बघून घ्या. आणि त्याच्यावरती तुम्हाला मग RC book नसेल तर इंजिन नंबर कुठं असतो, चेसिस नंबर कुठं असतो, तुमचे डिटेल्स कसे भरायचे, कॉन्टॅक्ट नंबर कसा भरायचा, याची सविस्तर माहिती देण्याचा तिथं आम्ही प्रयत्न केलेला आहे. एकूणातच काय तर तुमचे जेवढे प्रश्न होते ते प्रश्न समजून घेऊन त्याचे उत्तर देण्याचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतो आहे. तुम्हाला जर हे प्रयत्न योग्य वाटत असतील तर एकच विनंती असणार आहे की भावांना सपोर्ट केला पाहिजे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं जे आहे ते अजिबात विसरू नका. तुम्ही ताकद द्या, आम्हाला तुमच्या मनातले प्रश्न सोडवण्यासाठी आणखीन हुरूप येईल आणि चांगले चांगले व्हिडिओज, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच राहू. विशेष म्हणजे मला तुम्हाला पुन्हा एकदा शेवटी प्रश्न विचारायचा आहे की HSRP number प्लेट लावणं हा जो प्रकार सरकारनं चालू केलाय याबद्दलचं तुमचं मत काय आहे? हे सगळं करून घेत असताना त्रास होतोय का? होत असेल तर होय म्हणून कमेंटमध्ये लिहा. सरकारचं नेमकं याच्यात काही चुकतंय का? चुकत असेल तर होय, काय चुकतंय लिहायला विसरू नका. बाकी तुम्ही प्लेट बसवून घेतली आहे का? नसेल तर कधी घेणार आहात आणि घेणार असाल तर नेमकं कुठून घेणार आहात, कशा पद्धतीने घेणार आहात, काय काय अडचणी येतात कमेंटमध्ये टाका. चर्चा करत राहू, तुमच्या मनातले प्रश्न लोकांपर्यंत आम्ही मांडत राहू. तोपर्यंत पाहत राहा आपलं लाडकं shabdvede channel. धन्यवाद.